पाण्याच्या शोधात शेतामध्ये आलेल्या एका तहानलेल्या हरिणावर कुत्र्यांनी हल्ला चढवला. हे हरिण मृत्यूशी झुंज देत असताना शाळकरी मुलांनी त्याचे प्राण वाचवले.
याबाबत अधिक माहिती अशी, लक्ष्मण कोंडे यांच्या शेतात एक हरिण पाण्याच्या टाकीजवळ येताच तिथल्या तीन कुत्र्यांनी त्या बिचाऱ्या हरणावर हल्ला चढवला आणि घोटभर पाणीही पिऊ दिलं नाही. दरम्यान त्या कुत्र्यांच्या तावडीतून सिद्धाराम कोंडे, नागनाथ कोंडे आणि काही शाळकरी मुलांनी मिळून त्या हरणाला वाचवलं. त्यानंतर प्राणीमित्र मल्लू धुळखेडे यांना बोलावून घटनेची माहिती देण्यात आली. धुळखेडे यांनी वनविभागाशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. हरिण प्रवासात शॉकनं मृत्युमुखी पडू शकतं हे लक्षात आल्यानंतर ॲनिमल राहत संस्थेचे डॉक्टर राकेश यांच्याशी चर्चा करून तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलावून घेण्यात आली. पुढील उपचार राहतच्या टीमनं प्राणीमित्र बहुउद्देशीय संस्था बंकलगी मल्लिकार्जुन धुळखेडे यांच्याकडंच करण्यात आले. हरणाचं शेपूट तुटलेलं होतं. वनविभाग अधिकारी निकेतन जाधव, वनरक्षक भुई, ॲनिमल राहतचे doctor Rakesh Chittod, doctor Jadhav, doctor Vijapure, doctor Varsha Panchal, Sunil Aralikatti, स्थानिक प्राणीमित्र मल्लिकार्जुन धुळखेडे यांच्या प्रयत्नांना अखेर यश मिळालं. तीन दिवसांच्या उपचारानंतर हरणाला सुखरूप त्याच्या कळपाचा शोध घेऊन तिथं सोडण्यात आलं. प्राणीमित्रांकडून स्थानिक नागरिकांना भूतदया दाखवण्याची विनंती करण्यात येत आहे. दुष्काळाची दाहकता लक्षात घेऊन नागरिकांनी प्राण्यांसाठी पाण्याची सोय करावी असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष मल्लिकार्जुन धुळखेडे, सचिव संजय हुळ्ळे, सदस्य सुनील अरळीकट्टी, बाबा पेंटर यांनी केलं.
हे हरिण टिकू शकत नाही, शॉकनी मरू शकते हे आपल्याला बघितल्यानंतर लक्षात आल्यानंतर मग ॲनिमल राहतशी कॉन्टॅक्ट करून डॉक्टर राकेश चितोडा यांना ॲम्ब्युलन्ससकट त्यांना बोलवून घेतलं आणि तीन दिवस सतत त्यांनी उपचार केले त्या हरणावर. जे एकदम जायच्या कंडिशनमध्ये असलेला हरिण पुन्हा दोन दिवसांनी रिकवर झाला. त्याचं सलाईन, इंजेक्शन, ड्रेसिंग, त्याचं शेपूट तर पूर्ण तुटलेला होता, तो काढून टाक्या वगैरे घातले. मग तीन दिवस ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर सक्षम झाले, एकदम पूर्ण असं पळ पळायच्या पोझिशनमध्ये होता. मग परत ॲनिमल राहतनी स्वतः त्यांचं टीम घेऊन येऊन वन विभागाचे कर्मचारी आमच्याबरोबर घेऊन त्याला आहे त्या त्याच्या आजूबाजूच्या निसर्गामध्ये ज्या ठिकाणी त्यांचा कळप होता पूर्वी तो कळपाचा शोध घेऊन त्याच ठिकाणी पुन्हा नेऊन त्याचा निसर्गात त्याला सोडण्यात आलं. आणि माझ्याकडून एक गावकऱ्यांना विनंती आहे की भयंकर दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळं आम्ही कुठेही ॲडजस्ट करू शकतो, पाण्याची व्यवस्था आम्हाला होऊ शकते, पण ते प्राण्यासाठी सुद्धा भूतदया दाखवावं असं आमच्या प्राणीमित्राकडून आणि बंकलगी गावकऱ्याकडून सगळ्यांना विनंती आहे.